महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांनी 24 जुलैला कवरनगरमधील चौरेनगर व राजकमल चौकातील नाल्यांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, नंदकिशोर तिखिले, उपअभियंता प्रमोद इंगोले, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय भुरे, स्वास्थ्य निरीक्षक विक्की जेथे, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी कवरनगरमधील चौरे मार्केटची पाहणी केली. या पाहणी दरम्यान दोन आस्थापनामध्ये प्लास्टिक आढळून आल्याने श्री मंगलानी यांना 5000 रुपये, अरोरा वाईन शॉप 5000 रुपये दंड आकारण्यात आला. एका दुकानदाराला प्लास्टिकबाबत दंड आकारण्यात आले असून त्यांनी दंड न भरल्यामुळे हे दुकान सील करण्यात आले. शहरातील आस्थापनांनी प्लास्टिकचा वापर करू नये. आस्थापनांमध्ये प्लास्टिक आढळून आल्यास आस्थापनेवर कारवाई करून सील केल्या जाईल, अशी तंबी उपायुक्त माधुरी मडावी यांनी दिलेत. प्लास्टिकपासून विविध वस्तू तयार केल्या जातात. प्लास्टिकच्या अतिवापरामुळे पर्यावरणाला हानी होत असल्याचे समोर आल्यानंतर राज्य शासनाने प्लास्टिक पिशव्यांसह इतर वस्तू व थर्माकॉलच्या वापरावर बंदी आणली आहे. महानगरपालिका प्रशासनाकडून या संदर्भात वेळोवेळी आवाहन केले जात असले तरी काही व्यावसायिक दुकानदार प्लास्टिक पिशव्यांचा वापर करीत असल्याचे समोर आले आहे. अशा व्यावसायिकांच्या दुकानांची तसेच प्रतिष्ठानांची तपासणी करून संबंधितांवर कारवाई केली जात आहे.